गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे.
वाढीसाठी ज्यांनी अतोनात प्रयत्न केले असे रावसाहेब म्हस्के, माधवराव मुळे, माजी आमदार किबा काका म्हस्के अण्णांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली अर्पण करतील. दुष्काळ पडला होता त्यावेळेस रामनाथजी अण्णा वाघ हे जिल्हा परिषद अध्यक्ष होते आणि त्यांच्या नियोजनातून दुष्काळ निवारणाचं काम चांगल्या प्रकारे हाती घेण्यात आलं होतं. आणि देशाचे नेते खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांचे रामनाथजी अण्णा विश्वासू सहकारी होते आणि जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते होते. शिक्षणाबाबत अण्णांचा अनुभव खूप दांडगा होता. बऱ्याच वेळेस मला बी जवळून नेवाशाला असताना अण्णांचे भाषण ऐकायचा योग आला आणि एक कणखर आणि रोखठोक व्यक्तिमत्व म्हणून अण्णांची ओळख संस्थेमध्ये होती. आजही त्यांच्या विचारावर आपले संस्थेचे हायस्कूल चालू आहेत आणि त्यांचेच विचार आपण पुढे नेऊ. त्यांची जी कल्पना होती की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा विकास व्हावा यासाठी अण्णांची नेहमी धडपड असायची आणि तेच विचार आपण पुढे चालू ठेवू, हीच अण्णांना खरी श्रद्धांजली ठरेल.
आपल्या विद्यालयाचे सांस्कृतिक मंडळाचे अध्यक्ष आदरणीय लवांडे सर, उपस्थित सर्व शिक्षक बंधू भगिनींनो, भूतपूर्व आपल्या संस्थेचे उपाध्यक्ष आणि अहमदनगर जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेचे भूतपूर्व अध्यक्ष, त्याचप्रमाणे यशवंतराव चव्हाण या व्यासपीठचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे वनराई या वृक्षमित्र या महाराष्ट्र राज्याने गौरवलेला वृक्षमित्र अशा प्रकारच्या संघटनेचे अध्यक्ष आदरणीय कैलासवासी रामनाथजी लक्ष्मणराव वाघ उर्फ अण्णा, ज्यांचं जीवन आपल्यासाठी नेहमी प्रेरणादायी ठरणार आहे. अण्णांचा जन्म जेव्हा वांबोरीला झाला त्यावेळेस त्यांचे वडील दिवंगत झाले आणि घरची परिस्थिती अत्यंत गरिबीची होती आणि अशा गरिबीच्या परिस्थितीमध्ये चार भावंडांना घेऊन अण्णांच्या मातोश्री, त्या आदर्श माता होत्या हरणाबाई वाघ, या नगर येथे राहण्यासाठी आल्या, घरकाम करू लागल्या आणि घरकामाच्या मजुरीमधून थोरल्या मुलाला त्यांनी MBBS, MD अशा प्रकारचं डॉक्टर केलं. त्यानंतर त्यांनी चारही मुलांना, अण्णांना चांगल्या दर्जाचं वकील केलं आणि अशा प्रकारे चारही मुलांना त्यांनी अत्यंत व्यवस्थित शिक्षण दिलं. त्यापैकी रामनाथजी अण्णा जे आहेत ते आमच्या कुटुंबामध्ये, म्हस्के कुटुंबामध्ये आमचे थोरले बंधू म्हणून आम्ही त्यांना मानाचं स्थान द्यायचो. कारण हे जे वाघ कुटुंब होतं, हे संपूर्ण वाघ कुटुंब हे माझ्याच कुटुंबामध्ये राहिलं. ते 1979 पर्यंत हे कुटुंब आमच्या कुटुंबामध्येच राहत होतं. आम्ही आणि ते असा वेगळेपणा नव्हता. म्हणून आमचे चुलते माजी आमदार किबा म्हस्के यांनी जी काही राजकारणाची आणि संस्थेची धुरा होती ती सांभाळण्याचं काम त्यांचे मानसपुत्र आदरणीय रामनाथजी वाघ यांच्याकडे दिलेलं होतं. आणि त्या दृष्टीने अण्णांना 1958 मध्ये या संस्थेचं सभासदत्व मिळालं आणि त्यानंतर अण्णा विश्वस्त म्हणून फार वर्ष या संस्थेमध्ये कार्यरत होते. या संस्थेच्या उत्कर्षामध्ये अण्णांचा फार मोठा वाटा आहे. अण्णा 1971 ते 85 पर्यंत आपल्या जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते आणि अध्यक्ष असतानाच्या कालावधीमध्ये अण्णांनी त्या काळामध्ये अण्णा असतील, बनशीभाऊ मस्के असतील, किंवा काका असतील, माधवरावजी मुळे असतील, चंद्रभान बाळाजी आठरे पाटील असतील, खासदार बापूसाहेब भापकर, या सर्व मंडळींनी त्या काळामध्ये रस्ते नव्हते, गावं शहराला अजिबात जोडलेली नव्हती, पाऊलवाटा होत्या, त्याचं रूपांतर रस्त्यामध्ये केलं. अण्णांनी धरणे बांधली, तलाव बांधली. त्यावेळेस असणाऱ्या दुष्काळामध्ये, 72च्या दुष्काळामध्ये सुकडी आणि गहू मिळायचा, लेवी तेल मिळायचं आणि जी कामं रोजगार हमीवर व्हायची त्या कामावरचा पगार म्हणून हे दिलं जायचं. लहान मुलांना सांभाळण्यासाठी त्यावेळेस गोकुळ पाळणाघराची व्यवस्था होती. या सगळ्या बाबी अतिशय चांगल्या प्रमाणे, चांगल्या तऱ्हेने आपल्या जिल्ह्यामध्ये राबवून आपल्या जिल्ह्यामध्ये दुष्काळाची झळ कमी करण्यासाठी अण्णांनी अतिशय चांगल्या प्रकारचा लढा दिला. आणि आपल्या संस्थेमध्ये बऱ्याच शाळेमध्ये अण्णांनी स्वतः जाऊन त्या ठिकाणी मार्गदर्शन देऊन त्या शाळेचा दर्जा उंचवण्यासाठी मोलाची कामगिरी केलेली. लॉ कॉलेज असेल, न्यू आर्ट्स कॉलेज असेल आणि या सगळ्या शाळांच्या मंजुऱ्या घेताना अण्णांचा एक मोठा वाटा आपल्या संस्थेमध्ये आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शरदचंद्रजी पवार साहेब असतील, माननीय महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतरावजी चव्हाण साहेब असतील, यांच्याशी घरोब्याचे संबंध असणारी अण्णा असल्यामुळं आपल्या संस्थेमध्ये जे काही नवीन नवीन शाळा आणि कॉलेजेस होते त्या मान्यता घेण्यासाठी अण्णांचा फार मोठ्या प्रमाणामध्ये उपयोग करून घेतला. त्याचबरोबर आपल्या संस्थेमध्ये त्या काळामध्ये खासदार चंद्रभान बाळाजी आठरे पाटील होते.
त्याचप्रमाणे आमदार रावसाहेब म्हस्के पाटील होते, आमदार केबाकाका होते, आमदार फलके गुरुजी होते, आमदार बापूसाहेब भापकर नगराध्यक्ष होते. अशा प्रकारचे एकेकाळी आपल्या संस्थेमध्ये भरपूर लोक विधानसभेचे, लोकसभेचे सदस्य होते. आणि म्हणून त्या काळामध्ये जो उंचावलेला ग्राफ आहे, त्या काळामध्ये जो आपल्या संस्थेचा शैक्षणिक दर्जा वाढलेला आहे, तो दर्जा टिकवून ठेवण्याची जबाबदारी आज आपणा सर्वांवरती आहे. आणि त्यांच्या विचारावरती खऱ्या अर्थाने पावले ठेवून आपण सुद्धा त्यांच्यासारखं व्हावं, त्यांच्यासारखे विचार आपल्यामध्ये रुजवले जावात आणि गरिबीमधून कष्ट करून अशा उच्च पदावर जाण्यासाठीची प्रेरणा आपल्याला या नवीन वर्षामध्ये मी आपणा सर्वांना देतो आणि या ठिकाणी अण्णांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.